नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व सरकारी योजनांची माहिती, सरकारी नोकरीविषयक माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती आज पाहणार आहात सरकारतर्फे मेंढ्या घेण्यासाठी सुमारे अडीच लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. ते कसं दिलं जातं, यासाठी आवश्यक कागदपत्रे काय असणार आहेत, यासाठी अर्ज कसा करायचा, याची पूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास देणार आहे. आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास सर्वप्रथम प्राप्त होतील. चला तर मग याबाबतचा व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे, कारण विषय खूप मोठा आहे, याबाबतची माहिती मोठी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पूर्ण पहा, म्हणजे या योजनेविषयीची पूर्ण माहिती आपणास मिळेल. तसेच या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, या योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख काय आहे, शेवटची तारीख काय आहे, तसेच पूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपणास सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ थोडाही स्किप न करता आपण पूर्ण पहा, म्हणजेच या योजनेविषयीची पूर्ण माहिती आपणास मिळणार आहे. तसेच या योजनेसाठी जे काही पैसे आपणास मिळणार आहेत ते डीबीटी थ्रू मिळणार आहेत. तर डीबीटी म्हणजे काय, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे आपल्या थेट खात्यावरती हे अडीच लाख रुपये जमा केले जाणार आहेत. तर त्यासाठी आपलं खातं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे. तर डीबीटी लिंक म्हणजे काय, तर डीबीटी लिंक हे काय, ते कसं चेक करायचं, यासाठीचा पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याची लिंक इथं आय बटनवरती कोपऱ्यात दिलेली असेल. हा व्हिडिओ संपल्याच्या नंतर तो व्हिडिओ पाहून घ्या, म्हणजे या योजनेसाठी अर्ज करायच्या अगोदर आपलं खातं डीबीटी लिंक आहे का नाही हे चेक करा. लिंक नसल्यास लिंक करून घ्या, त्यानंतरच अप्लाय करा, तरच आपल्या खात्यावरती हे अडीच लाख रुपये जमा होणार आहे, नाहीतर अडीच लाख रुपये जमा होणार नाहीत आपण अर्ज करूनही. चला तर मग पाहूया की अडीच लाख रुपयाचं अनुदान हे सर्वप्रथम क्रोम ब्राउझरमध्ये महामेश डॉ डॉट ओ आर जी ही वेबसाईट टाकून घ्या. ही वेबसाईट टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर अशी वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर या वेबसाईटचं मुखपृष्ठ, हे मुखपृष्ठ असं असणार आहे. याच्यावरती राजे यशवंतराव होळकर महामेश योजना, मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढ्या शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान अशी वेबसाईट ओपन होईल. या वेबसाईटवरती पूर्ण माहिती दिलेली आहे, ते पाहून घ्या. कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढपाळ करण्याकरता वीस मेंढ्या व एक मेंढा नर असे अशा भरपूर योजना आहेत. मेंढ्यांसाठी चराई अनुदान, मेंढ्या शेळ्या पालनासाठी जागा खरेदी अनुदान, कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान अशी पूर्ण माहिती या वेबसाईटवरती दिलेली आहे. या वेबसाईटची लिंक मी मला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. सर्व सर्वप्रथम आता हे पाहूया की अर्ज कसा करायचा आहे. तर याच्या वरच्या मेनूवरती क्लिक केल्याच्या नंतर वेळापत्रक पाहून घेऊया. आधी या योजनेसाठीचा योजनेचं अर्जदार नोंदणी व योजनेसाठीचा अर्ज करण्याची बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी अर्ज चालू झालेले आहे व समाप्ती आहे दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस.
या योजनेसाठीची निवड प्राथमिक निवड ही तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी केली जाणार आहे व समाप्ती दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. निवड झालेल्या अर्जदारांनी कागदपत्रे सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत अपलोड करायचे व शेवटची तारीख असणार आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस. आपल्या कागदपत्रांची पडताळणी सोळा ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून चालू होऊन एकवीस ऑक्टोबर पर्यंत होईल. अंतिम निवड आपली एक तेवीस ऑक्टोबर या दिवशी चालू होऊन पंचवीस ऑक्टोबर पर्यंत अंतिम निवड होईल. अंतिम निवड झाल्याच्या नंतर आपल्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येतील. तर आता पाहूया की या योजनेसाठीची अर्ज कसा करायचा आहे, योजनेचा तपशील काय असणार आहे. तर पहा, या योजनेसाठी सुरुवातीला अर्ज करायचा आहे. या योजनेची सुरुवातीला अर्ज करायचा, त्याच्यानंतर आपली प्राथमिक निवड होणार. निवड झालेल्या अर्जानंतर कागदपत्र अपलोड करायचे, त्याच्यानंतर कागदपत्रांची पडताळणी होईल व आपली अंतिम निवड होईल. अंतिम निवड झाल्याच्या नंतर आपल्या खात्यावरती पैसे जमा करण्यात येतील. तर आता सर्वप्रथम पाहूया या योजनेविषयीची माहिती, त्याच्यानंतर अर्ज कसा करायचा ते पाहूया. तर योजनांचे तपशील याच्यामध्ये गेल्यानंतर अनेक योजना आहेत. राजे यशवंतराव होळकर महामेश योजना, मेंढ्यांसाठी चराई योजना, राजे यशवंतराव होळकर योजना, मेंढ्यांसाठी चराई योजना, मेंढ्या शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान योजना, कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी संगोपनासाठी योजना. तर आता आपण राजे यशवंतराव होळकर महामेश योजना या योजनेची माहिती पाहूया. तर या योजनेअंतर्गत ही या योजनेअंतर्गत ही भरपूर योजना आहेत. तर पहिली योजना ही कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढपाळा करण्याकरता जे करतात त्यांच्यासाठी वीस मेंढ्या व एक नर खरेदी करण्याकरता अनुदान. दुसरी योजना आहे स्थलांतर पद्धतीने मेंढीपालन करणाऱ्यांसाठी सेम तीच वीस मेंढ्या व एक मेंढा नर अशी पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटपावर. परत तिसरी योजना आहे ज्यांच्याकडे ऑलरेडी वीस मेंढ्या किंवा त्यापेक्षा अधिक परंतु चाळीस पेक्षा कमी मेंढ्या आहेत अशा लाभार्थींसाठीची योजना. त्याच्यानंतर पुढची योजना आहे ज्यांच्याकडे चाळीस मेंढ्या आहेत व त्याच्यापेक्षा चाळीस व त्यापेक्षा अधिक पण साठ पेक्षा कमी आहेत अशांसाठी. अशा भरपूर योजना आहेत, या तुम्ही पूर्ण पाहून घ्या. शंभर मेंढ्या, परत ज्यांच्याकडे वीस मेंढ्या व मेंढ एक मेंढा नर असून एकूण एकवीस मेंढ्या व त्यापेक्षा अधिक परंतु चाळीस पेक्षा कमी यांना पायाभूत सुविधेसाठी अनुदान, अशा भरपूर योजना आहेत, त्या पूर्ण आपण पाहून घ्या. तर आता या यातल्या एका योजनेसाठी काय कागदपत्र लागणार आहेत ती आपण पाहून घेऊया. इथं टीप दिलेली आहे पहा, आपल्याला टीप काय दिलेली आहे तर सदरील योजना ही आर्थिक वर्षात राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर हे दोन जिल्हे वगळता उर्वरित चौतीस जिल्ह्यात राबवली जाणार आहे. तथापि सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता महामेश योजनेअंतर्गत पालघर, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड व गोंदिया या जिल्ह्याकरता ही योजना नसणार आहे. ही योजना केवळ भटक्या जमाती व भजक या प्रवर्गांना लागू असेल. तर आता कागदपत्र पाहूया, याची निवड कशी होईल, कागदपत्र काय लागणार आहे. तर सदरची योजना ही केवळ भटक्या जमाती भजक या प्रवर्गातील विद्यार्थी व्यक्तींना लागू असेल. लाभधारकाचे वय अठरा वर्ष ते साठ वर्षापेक्षा जास्त नसावे. लाभधारकाची निवड करताना महिलांकरता तीस टक्के, अपंगांकरता तीन टक्के आरक्षण देण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत भटक्या जमाती भजक प्रवर्गातील बचत गटांना, पशुपालक उत्पादक कंपन्यांना लाभार्थी म्हणून प्राधान्य देण्यात येईल. लाभार्थ्यास आधार कार्ड सोबत संलग्न करण्यात यावे. ज्या लाभधारकांना किंवा कुटुंबातील व्यक्तीस याआधी महामेश योजनेअंतर्गत लाभ मिळाला आहे अशा लाभधारकांना यामध्ये पुन्हा अर्ज करता येणार नाही. म्हणजे अगोदर या योजनेचा जर आपण फायदा घेतला असेल तर आता या योजनेचा लाभ आपणास घेता येणार नाही. पशुसंवर्धन विभागातील राबविण्यात येणाऱ्या योजनेअंतर्गत गेल्या तीन वर्षांमध्ये लाभ घेतलेल्या व्यक्तीस किंवा कुटुंबातील व्यक्तीस पुन्हा अर्ज करता येणार नाही. एका कुटुंबातील एकाच व्यक्तीस अर्ज करता येणार आहे. स्थायी मेंढी पालन करणाऱ्या लाभधारकांना शेड बांधण्याकरता स्वतःची जागा असणे आवश्यक आहे. अर्जदार किंवा अर्जदाराच्या कुटुंबातील सदस्य शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थेत सेवेत किंवा सेवानिवृत्त शासकीय पदाचा लाभ घेणारा तसेच राज्य किंवा केंद्र शासनाचा लोकप्रतिनिधी पदाधिकारी नसावा. तसेच आता कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून पायाभूत सोयी सुविधेसह वीस मेंढ्या किंवा एक आणि एक मेंढा नर अशी मेंढी गट पंच्याहत्तर टक्के अनुदान वाटप करण्यास कोणकोणत्या बाबी समाविष्ट असणार आहेत ते पाहू. तर आपणास पशुधन खरेदीसाठी वीस मेंढ्या व एक मेंढा नर यासाठी पूर्ण त्या गटाची किंमत असणार आहे एक लाख साठ हजार रुपये मेंढ्यांची व एक मेंढ्या नराची दहा हजार अशी. पण त्या गटासाठी शासन त्या गटासाठी शासन आपणास एक लाख वीस हजार व साडेसात हजार रुपये मेंढ्या नरासाठी असे पैसे देणार आहेत. आपण त्यासाठी लाभधारकाने त्यासाठी चाळीस हजार रुपये भरायचे व मेंढ्या नरासाठी अडीच हजार रुपये भरायचे. तसेच शेड बांधकाम शेड बांधकामासाठी शेड बांधकामासाठी अडीचशे स्क्वेअर फूट जागेसाठी आपणास त्याची किंमत पूर्ण असणार आहे सत्याहत्तर हजार पाचशे. शासन आपणास अठ्ठावन्न हजार एकशे पंचवीस रुपये देणार आहे व आपण एकोणीस हजार तीनशे पंच्याहत्तर भरायचे. मोकळ्या जागेसाठी शंभर स्क्वेअर फूट चौरस फूट मोकळ्या जागेसाठी बावन्न हजार रुपये त्याची पूर्ण किंमत असणार आहे. एकोणचाळीस हजार शासन देणार आहे, तेरा हजार आपण भरायचे. तसेच खाद्याचे, पिण्याचे पाण्याची भांडीसाठी ये साडेसात हजार रुपये शासन देणार आहे, अडीच हजार रुपये आपण भरायचे. जंतनाशक कीटकनाशकसाठी पंधराशे रुपये शासन देणार, पाचशे रुपये आपण भरायचे. असे पशु पशुधनाचा विमा, चारा, प्रशिक्षण असे पूर्ण किंमत मिळून पूर्ण शासन या योजनेसाठी दोन लाख एकोणपन्नास हजार सातशे पन्नास रुपये देणार आहे व आपण त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपये भरायचे. अडीच लाख रुपये या पूर्ण योजनेची किंमत असणार आहे गटाची वीस मेंढ्या व एक मेंढ्या नराची तीन लाख तेहतीस हजार रुपये. यातील अडीच लाख रुपये शासन देणार आहे आपणास व त्र्याऐंशी हजार रुपये दोनशे पन्नास आपण भरायचे. याच्यासाठी कागदपत्र कशी लागणार आहे ते पाहून घेऊ. आपणास त्यासाठी जातीचा दाखला लागणार, Aadhaar card, ration card, bank passbook. तर हे बँक पासबुक जे आहे ते बँक खातं आपलं डीबीटी लिंक असणं गरजेचं आहे, कारण त्या त्याच डी खात्यामध्ये आपले पैसे डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत. मेंढी पालन करणाऱ्या साठी संबंधित पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र लागणार आहे. बंधपत्र नमुना क्रमांक एक, मी तेही आपणास दाखवून बंधपत्र कसं असणार आहे. अपत्य संयोग घोषणापत्र लागणार आहे. शेड बांधकामासाठी स्वतःची एक गुंठा जागा उपलब्ध असल्याचा सातबारा लागणार आहे. वैरण उत्पादनाकरता किमान एक एकर जागा उपलब्ध असल्याचा पुरावा आपणास लागणार आहे. किंवा किंवा अर्जदाराच्या नावे जमीन नसल्यास कुटुंबापैकी संमतीपत्र देणाऱ्या व्यक्तीच्या नावाच्या जमिनीच्या सातबारा उतारा रुपये शंभर रुपयाच्या मुद्रांकावर नोटरी केल्याचं संमतीपत्र लागणार आहे. किंवा अर्जदाराने भाडे तत्वावर जमीन घेतल्याचं करार लागणार आहे. परत स्वयंघोषणापत्र एक लागणार आहे आणि दिव्यांग असल्यास दिव्यांगाचं प्रमाणपत्र लागणार आहे.
अशा गोष्टी लागणार आहेत यासाठी. आता आपण पाहूया यासाठी अर्ज कसा करायचा. तर हे पहा, यासाठी अर्ज करण्यासाठी अर्ज करा यावरती क्लिक करा. असं क्लिक केल्याच्या नंतर आपणास असं पर्याय येतील. तर त्यातील अर्जदारास त्याचा आधार क्रमांक मोबाईल वापरून एकदाच नोंदणी करता येईल. जर तुम्ही आधी नोंदणी केली असेल तर केलेले अर्ज हा पर्याय निवडून तुम्ही तुमची माहिती पाहू शकता. आपण या आधी नोंदणी केली नसल्यास नवीन अर्जदार या पर्याय निवडून तिथे दिलेली माहिती भरायची आहे. अर्ज करण्याची तारीख संपल्यानंतर अर्जामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करता येणार नाही. अर्ज करण्याआधी या योजनेसंबंधित सर्व माहिती निकषे वाचून घ्यावेत. अर्जदार पात्रता ही योजनेच्या निकषावरून ठरवण्यात येणार आहे व अर्जाची पावती व अर्जाची प्रत ही अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर आपणास डाउनलोड करता येणार आहे. तर आपण अगोदर अर्ज केलेला असेल तर केलेले अर्जावरती क्लिक करा व नवीनच या साईटवरती आला असाल तर नवीन अर्जदार नोंदणी याच्यावरती क्लिक करा. नवीन अर्जदार नोंदणी क्लिक केल्याच्या नंतर असा पूर्ण फॉर्म आपल्या पुढे ओपन होईल. हा तर स्टार चिन्ह असणार आहे लाल, ते अनिवार्य आहे, म्हणजे ते आपल्याला भरावंच लागणार आहे. जिथं चिन्ह नसेल ते भर नाही भरलं तरी चालणार आहे. अशा प्रकारे अर्जदाराने पहिला अर्जदाराचा प्रकार निवडायचा, वैयक्तिक असेल, बचत गट असेल किंवा वैयक्तिकवर क्लिक केल्याच्या नंतर असं आपल्या पुढे पेज ओपन होणार आहे. ते पहिलं नाव हे पूर्ण माहिती ही भरून घ्यायची. वैयक्तिकवर क्लिक करून पूर्ण जी लाल स्टार दिली ती माहिती भरून घ्यायची. त्यानंतर अर्जदाराने इथं स्वतःची सोडून इतर इतर कुटुंबातली सदस्यांची संख्या लिहायची आहे. इथं जर चार असतील चार असतील आपल्या कुटुंबामध्ये तर चार इथं टाकून घ्यायचं आपला. चार टाकल्याच्या नंतर आपल्यासमोर असे चारही लोकांचे आधार क्रमांक, राशन कार्ड सदस्यानुसार ते पूर्ण पुरुष आहे, स्त्री आहे, वय हे पूर्ण माहिती भरून घ्यायची. नियम व अटी वाचून वरील माहिती खरी आहे इथं चौकोनामध्ये टिक करायची व सबमिट करायचे. हे सबमिट केल्याच्या नंतर आपलं लॉग इन I D तयार होईल. ओ टी पी येऊन आपणास व त्यानुसार लॉग इन करायचं व तो फॉर्म पूर्ण दिलेल्या माहितीनुसार भरायचा. आता कागदपत्र त्यासाठी कशी कशी अपलोड करायचे ते पाहूया. या योजनेसाठी पहा, बंदपत्र नमुना एक लागणार आहे. प्रमाणपत्र मेंढी पालन करण्याचे व मेंढ्याच्या संख्येबाबतचं प्रमाणपत्र आपल्याला लागणार आहे. तर आपल्याला हे प्रमाणपत्र आपल्या सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन विभागाकडून घ्यायचं आहे की आपलं नाव इथं या ठिकाणी लिहायचं, राहणार तालुका जिल्हा भरून. तर आपल्याकडे आजच्या तारखेला किती मेंढ्या उपलब्ध आहेत याची पडताळणी करून ते आपणास देणार आहेत. तर शून्य मेंढ्या असतील तर शून्य मेंढ्यावर आपण स्थलांतरित पद्धतीने करता का स्थायी पद्धतीने करता हेही ते पाहून हे प्रमाणपत्र आपणास ते देणार आहेत. तसेच नंतरचं हे अपत्य संयोगघोषणापत्र, एक आपलं नाव इथं लिहायचं, वडिलाचं नाव, मुलगा आपणास किती आहे ते, जिल्हा लिहून आपण भटक्या जमाती क प्रवर्गातील धनगर व तत्सम जमाती करता येतील अर्ज करणार आहात तर आपली किती अपत्य संख्या हयात आहे, एक मे दोन हजार एक नंतर जन्मलेल्या अपत्यांची संख्या त्या अगोदरची असं भरून सही करायची आहे. त्याच्यानंतर एक संमतीपत्र एक आपलं द्यायचं आहे की आपली आपण या अगोदरच्या कुठल्याही योजनेकरता महामेश अंतर्गत योजनेकरता लाभ घेतलेला नाहीये असं पूर्ण संमतीचं एक संमतीपत्र द्यायचं आहे.
त्याच्यानंतर भाडे करार, जर आपली जमीन करारावरती असेल तर हा भाडे कराराचा नमुना आहे. त्याच्यानंतर स्वयंघोषणापत्र एक द्यायचं आहे लिहून. हे याच पूर्ण पी डी एफची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे, तिथून हे प्रिंट डाउनलोड करून घेऊ शकता. व टेलिग्राम चॅनल जॉईन करून टेलिग्राम चॅनलवरूनही याची P D F link download करून प्रिंट करून हे घेऊ शकता. व लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करा. प्रमाणपत्रही आहे. लवकरात लवकर या योजनेसाठी अर्ज करून या योजनेचा फायदा घ्या. तसेच हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंटमधूनही मला सांगा व जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.